shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सर्व अमावास्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यापैकी चैत्रअमावस्या तिथी विशेष महत्त्वाची आहे. यावेळी 27 एप्रिलला चैत्रअमावस्या आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावास्येला पूर्वजांची पूजा करण्याला एक विशेष विधी आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच अमावास्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. असे म्हटले जाते की जर पूर्वज रागावले तर कुटुंबावर संकटे येऊ लागतात आणि पितृदोष निर्माण होतो. पूर्वजांची नाराजी दूर करण्यासाठी विशेषतः अमावास्येला पूर्वजांची पूजाही केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावास्या तिथी 27 एप्रिल रोजी पहाटे 4:49 सुरू होईल, तर ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 एप्रिल रोजी मध्यरात्री 1 वाजता संपेल आणि उदय तिथीनुसार अमावास्या तिथी ही रविवारी म्हणजेच 27 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. चैत्र अमावास्येला गरजूंना अन्न, कपडे, पैसे, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः जर घरात वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच चैत्र अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या पितरांसाठी इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण करणारच आहेत, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात.
शास्त्रानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात पितृदोषाचा त्रास असतो तेव्हा त्याच्या जीवनकालात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. म्हणूनच अशा काही तिथी असतात, या तिथींना जर आपण आपल्या पितरांकरता काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती ह्या टाकायच्या आहेत. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो चौमुखी दिवा आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचे, 2 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि या तिन्ही वस्तू घेऊन आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला जायचं. दक्षिण दिशेला गेल्यावर आपल्याला तिथे हा चौमुखी दिवा, त्याचबरोबर एक ग्लासभर पाणी आणि 2 अगरबत्ती ज्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांचं निवासस्थान मानलं जातं. आता आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला त्यांना मनोभावे प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करायची, आपल्याला त्यांचं कायम स्मरण राहील असं आपल्याला त्यांना मनोभावे बोलायचं. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्याला सुद्धा या दिव्याला नमस्कार करायला लावायचं, तसेच त्यांच्याकडनं सुद्धा आपल्या पितरांचं स्मरण हे करून घ्यायचं आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेलाच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला हा दिवा तिकडनं उचलायचा. त्याचबरोबर जे ग्लासमध्ये असणारं पाणी आणि ह्या दिव्याखालचं जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहे आणि हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. हा उपाय आपल्याला प्रत्येक अमावास्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, कारण आपण जेवढे जास्त आपल्या पितरांची सेवा करतील तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये असणारा जो प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तो दूर होतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष नसेल तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.